आम्ही आमच्या गावाला बघायचो. बघा इकडे बदलापूरला पण दिसून येतं. बघा मेहनती लोक भरपूर बदलापूरमध्ये आहेत. ही भाजी त्यांच्या गावामध्ये जाते, बदलापूर गावामध्ये. वेटिंगमध्ये थांबलेत लोक सर्व.
गाईज हे बघा, अम्मा ती खुश झाली बघून मला. Good morning. तर आता मी नाश्ता वगैरे सगळं केलं आहे आणि आज मला म्हणजे स्कूलला सुट्टी आहे ना, म्हणून आज मी व्लॉग बनवते. संडे आहे म्हणून सुट्टी आहे. आणि आज आम्ही सोनवले गावात आलेलो आहे आणि आम्ही आता मळ्यात जाणार आहोत. आणि तिथे म्हणजे शेती केली आहे पालेभाज्यांची, मुळे वगैरे तिथे मिळतात. आता मी आता मी तुम्हाला जाऊन तिथे दाखवणार आहे. आणि आता म्हणजे ते खूप छान छान आहे, तुम्हाला सगळं दाखवेन मी. आता आपण निघणार थोड्या वेळात, आता चला आपण जाऊ. का आता मी निघाले आणि ती बघा तिथे हम्मा आहे, तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवते. गाईज हे बघा, हम्मा ती खुश झाली बघून मला. जवळ नको जाऊ. इथे चहा पत्तीची लागवड केली आहे, जे आपण चहामध्ये टाकतो ना ती चहा पत्तीची लागवड. ही बघा गाईज तुळशीची रोपं, हे तुळशी विकतात पण. हे सगळं इथे दिसते ना, हे मुलं आणि तुळशीचीच लागवड आहे. आणि तिथे अजून उगली नाही एवढी, इथेच उघडली आहे.
बघू शकता इथे आजीनं इथे ब मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. बघा सर्व प्रकारच्या भाज्या आहेत इथे. आपल्या कोकणासारखंच आहे. ही तुळस आहे. ही तुळस विकली जाते. तुळशीच्या बाजूला मुळा भाजी पण आहे. बघा नारळीची झाडं आणि ही आहे बघा स- सर्व प्रकारची लागवड आहे इकडे. ही चहापत्ती आहे, केलीची लागवड केली आहे. हे बदलापूरमध्ये आहे, सेम कोकण सारखं.
काही फरक नाही, सेम कोकणसारखं आहे. आणि आमच्या घराजवळच आहे सर्व. शेवग्याच्या शेंगा आहेत, आंबे आहेत, आंब्यांना आता मोर आलाय. आणि ते आम्ही दरवर्षी येतो, वर्षातून एकदाच एकदाच केली जाते. म्हणजे इथे राईस पण पिकवला जातो. आता पाऊस पडेल तेव्हा इथे राईस हे सर्व काढलं जातं. पहा, मेहनत भरपूर आहे करण्यासाठी. आजीने भरपूर काय काय केलं इथे. या आजींचाच बंगला इथे. आणि चांगल्या पाण्यापासून इथे शेती केली. म्हणजे पाण्याचं कुठलं गटाराचं नदीचं पाणी नाही, त्यांचं स्वतः बोरिंगचं पाणी आहे. म्हणजे आपण भरपूर ठिकाणी बघतो अशी शेती केलेली, गटाराचं पाणी आणलं जातं, नदीचं पाणी आणलं जातं. तसं इथे पाणी नदीचं गटाराचं नाही. हे बघा, हे बोरिंगचं पाणी आहे आणि सर्व स्वच्छता. तिकडे आजी तुम्हाला दिसत असेल, तिकडे आजी आहे, भाजी काढते. आणि सर्व ही, ही आजूबाजूची माणसं आहेत, भाजी न्यायला आलीत. हे मार्केटला न जाता इकडे येतात, कारण इकडे एकदम फ्रेश भाजी भेटते आणि पुड्यामध्ये आजी काढून देते. तर आजी आता बघा मुला भाजी काढते.
इथे पालक आहे, हे पूर्ण लाईन ना पालकची आहे. हे बघा, इथे कोथिंबीर आहे, हे पूर्ण लाईन को-, कोथिंबीरची आहे. इथे दु-, दुधी भोपळ्याची लागवड केली आहे आणि इथे खूप फ्रेश आहे दुधी भोपळा, आम्ही इथे नेलेलं पण. हे बघा, इथे आंब्याला मोहर आलंय. काही दिवसाला ह्याला आंबे पण येऊन जातील एप्रिल मे पर्यंत. हे बघ किती, हे बघा किती मस्त फ्रेश भाजी काढली आहे आजीने.
बघा इथे दुधी आहेत. आजीला बोललो का लगेच ते दुधी काढून देणार आपल्याला, एकदम फ्रेश आणि स्वस्त.
एकदम स्वस्त. दुधी दुधी पण भरपूर लागलेत. हे बघा भरपूर दुधी आहेत. हे जे सर्व पब्लिक येते ना ते सर्व भाजी घ्यायला येतात. मार्केटला कोणी जात नाही. ते जवळ आजीने भाजी केली का इकडे येतात.
आता आम्ही ह्याच्यामधले दुधी घेऊन जाणार आहे आणि आम्ही गेल्या वर्षी पण घेऊन गेलो, खूप किती छान टेस्ट लागते. तुम्ही पण इथे आलात ना तर ही भा- भाजी घेऊन जावा.
इथे ना आंब्याचं झाड आहे, त्याला भरपूर आंबे येतात. गेल्या वर्षी आजीने आम्हाला आंबे दिले होते आणि मस्त आहेत आंबे. अशी भरपूर झाड आहे तिकडे आजीकडे आंब्याची.
किती क्यूट आहे.
तुला मारायला येईल ती, ते मारते तुला, ओळखलं नाही त्याने, ते मारते तुला ती.
नाही मारणार.
याला पुढे बघ, तिचे इकडून बघते आई, बघते बघ, तुला मारायला येईल ती. बघा आपण आपल्या कोकणामध्ये जे गवत ठेवतो या लोकांनी पण तसंच ठेवलंय, कारण दरवर्षी इथे शेती केली जाते. राईस घेतला तो यावर्षी मला वाटतं या लोकांनी बासमती राईस असा घेतला होता काहीतरी, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की बासमती घेतलाय यावर्षी, त्या लोकांनी बासमती घेतला होता. तुरीचं झाड दाखवतो तुम्हाला, तुरीचं. खरोखर गावाची आठवण होते इथे. हे बघा तुरी, या लोकांनी पण बांधावरच लावल्या तुरी, पाहू शकता. आपले जेवढे कोकणात आहे ना सर्व झाडं इथे आता. आणि खरोखर आम्हाला आठवण झाली कोकणाची, आम्ही इकडे येतो बघायला. इथं कांदा लागवड पण केलंय, म्हणजे छोटंसं बांधावर त्यांनी कांदा लागवड पण केलंय. बघा रोपं आले, सुंदर रोपं आलेत कांद्याची पण.
तर गाईज हे बघा, मी हे छोटेसे फुले तोडलेत, किती क्यूट आहेत हे.
चला तर आपल्याला आजी मुला देते काढून. आपण आता आजीकडून मुला भाजी घेतोय. आजी आता कुठली कुठली भाजी आहे तुमच्याकडे?
पालक आहे, टमाटे आहे, मुला आहे,
आणि ते तिकडे तिकडे काय केलंय ते हिरवे हिरवं तिकडे?
ते चवली, वाल, मूग,
ते वालमुख पण केलंय का तिकडे?
मटकी.
तर आजीने यावर्षी भरपूर पीक घेतलंय. वाल, मटकी पण लावले आहे, पालक लावले आहे. मला वाटतं लाल मटर वाटतं संपल्या त्यांच्याकडची. तर सर्व यावर्षी त्याने घेतलंय. आणि यांचं बघा, यांचं एक मोठं वर्ष एवढं मोठं बंगलो आहे त्यांच्याकडे, पण शेती दरवर्षी असते त्यांच्याकडे. शेती सीझनप्रमाणे ते शेती करतात. तर आम्ही आलो नेतो आम्ही न्यायला आलो होतो कोथिंबीर, पण कोथिंबीरची साईज ना भरपूर लहान आहे. तर ते आजी बोलले अजून दोन दिवस लागतील कोथिंबीर मोठी व्हायला. आम्हाला वड्या करायच्या होत्या कोथिंबीरच्या, तर कोथिंबीर न्यायला आलो होतो, पण ती कोथिंबीर भरपूर छोटी कोथिंबीर आहे. तर आजी बोलली कोथिंबीर काढू शकत नाही, दोन दिवसांनी या आणि कोथिंबीर घेऊन जावा. मस्त चणा पण गेला त्यांनी, चणा चणा पण लावलाय. बघा सेम कोकण, सेम कोकण तुम्हाला दाखवतो मी, काही फरक नाही. हे आमच्या घरापासून ना पाच मिनिटाच्या अंतरावर ते. तर आम्ही मुलाभाजी घेतले, हे बघा एकदम फ्रेश आहे मुलाभाजी. आणि आता मेथी पण घेणार आहे. तर आराध्य आता मेथी काढणार आहे जाऊन. तर हे बघा मेथी काढतात ते आता लोक. आपण आता मेथी पण घेऊन जाणार आहे. ही मुलाभाजी आपण घेतली आहे आणि आता इकडे मेथी पण काढतोय आपण. जरी आम्ही मुंबईला राहतो तरी पण आम्ही या भाजीचा स्वाद घेतो, गावाला घ्यायचो तसंच. आणि याच ऋतूमध्ये ही भाजी भेटतेच इकडे आणि दरवर्षी केली जाते. तर आम्ही दरवर्षी इकडे येतो भाजी न्यायला. आज रविवार असून पण आम्ही इकडे आलोय भाजी न्यायला, कारण उद्यासाठी पाहिजे भाजी. तर आम्ही इकडे भाजी न्यायला आलोय आज. बघा हे ना आम्ही आमच्या गावाला बघायचो, बघा इकडे बदलापूरला पण दिसून येतं. बघा केवढी मोठी भारी घेतली आहे. बघा मेहनती लोक भरपूर बदलापूरमध्ये आहेत. हे इकडे पण बघता येते सेम कोकण, काही फरक नाही इकडे. आता हे मामा आहेत, मामा पण आले आता भाजी काढायला. मामा कुठे गेलात तुम्ही? गेला कुठे होतात?
भाजी द्यायला गेला होता गावात. तर मामा ही भाजी त्यांच्या गावामध्ये जाते, बदलापूर गावामध्ये. तर ते भाजी घेऊन गेले होते, आता आलेत ते. आता आजीला मदत करणार, कारण कस्टमर लोक भरपूर आहेत, वेटिंगमध्ये थांबलेत लोक सर्व. तर आजी एकटीच होती. मग चला म्हणूया, आता आम्ही बोललो की चला स्वतःची भाजी आपण स्वतःच काढून घेऊन जाऊया. तर तिकडे आपली फॅमिली काढते भाजी आता. हे बघा, मेथीची भाजी काढतायत. मुळ्याची भाजी तर आजीने काढून दिली होती, मेथीची भाजी काढतायत. बघा आजोबांनी किती पटकन भाजी काढली. बघा आजोबांचं एवढं मोठं बंगलो आहे, पण कष्ट थांबवले नाही आजोबांनी, अजिबात कष्ट थांबवले नाहीत अजिबात. ते लगेच आले, आता लगेच सुरुवात केली त्या लोकांनी इथे काढायला भाजी.
माझी मम्मी आणि मी एवढी सगळी भाजी काढली मेथीची. खूप मज्जा पण आली काढताना आणि पाय पण दुखायला लागलेले आहेत. आणि आता ही वीस रुपयाची भाजी आहे आणि आता आम्ही त्यांना वीस रुपये देऊ. आणि आता बघूया मम्मी आम्हाला कुठे घेऊन जाणार. तर गाईस, तुम्हाला कसा वाटला मला आवड असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.